असाजोग तालुका के जिल्हा बीड येथील लोकनियुक्त सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी तेवीस जानेवारी रोजी जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता परंतु गुण्यातील मुख्य आरोपींवर अंतर्गत कारवाई केल्यामुळं तसेच ऍडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नेमणूक करण्याचं शासनानं ठरवलंय असं मराठा समाजाला प्रथमदर्शनी दिसत असल्यानं जनाक्रोश मोर्चा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलाय त्याऐवजी बावीस तारखेला मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे मुख्यमंत्र्यांना इतर मागण्यांचं निवेदन देऊन सकाल मराठा समाज सांगली जिल्हातर्फे दिनांक बावीस जानेवारी रोजी धरणे आंदोलन होईल क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याजवळ गरजवंत मराठा एकत्र जमून धरणे आंदोलन यशस्वी करण्याचं आवाहन करण्यात आलंय मुख्यमंत्री यांना देण्यात येणाऱ्या निवेदनातील प्रमुख आठ मागण्या सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात ठेवू नये बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दहा वर्षात झालेल्या प्रत्येक शासकीय नेमणुका चौकशी व्हावी त्याच्याशी संबंधित सर्व लोकांच्या संपत्तीची ईडी व इन्कम टॅक्स डिपार्टमेंट मार्फत चौकशी व्हावी संतोष देशमुख यांच्या कन्या वैष्णवी यांना शासकीय नोकरी द्यावी सर्व आरोपींची नारको चाचणी करावी या मागण्यांचं निवेदन देऊन सदर प्रकरणाचा पाठपुरावा करायचं ठरले यावेळी जिल्ह्यातील मान्यवर अजितदादा घोरपडे सरकार शरददादा जाधव संभाजीराजे पाटील दिग्विजय पाटील दिगंबर जाधव विलास देसाई अशोक पाटील नरेंद्र मोहिते बाळासाहेब नलवडे अमर पाटील मदन तांबडे देवजी साळुखे विजयाताई पाटील अशोक शिंदे नामदेव पाटील प्रशांत जाधव प्रशांत चव्हाण सतीश पाटील मेजर किशोर पाटील संकेत परब अनिकेत परब आणि अनि मोठ्या संख्येनं गरजवंत मराठा समाज बांधव उपस्थित होते मराठा आक्रोश मोर्चा काढायचं ठरलं होतं परंतु मराठा समाजानं ज्या काही मागण्या केलेल्या होत्या त्यापैकी मोकाची मागणी जी आहे आणि तीनशे दोन कलम जे मुख्य आरोपींवर लावणं ह्या हो। मागण्या झालेल्या आहेत एसआयटी बसलेली आहे त्याच्यामुळं बावीस तारखेला सांगलीमध्ये मुख्यमंत्री ता आहेत त्यांना आम्ही इतर आमच्या काही मागण्या जसं की वकील ट्रॅक कोर्टात चालवणं ह्या मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत आणि ते भेटत असताना त्या दिवशी बावीस तारखेला क्रांतीसिंह नारायण पाटील यांच्या पुतळ्याजवळ धर्म आंदोलन करणार आहोत शोकसभा घेणार आहोत आणि मग आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहोत आणि सकल मराठा समाज सांगली जिल्हा आपणा सर्वांना आम्ही आवाहन करत आहोत की त्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं आणि ही जी काय आक्रोश सभा आहे शोकसभा आहे ती आपण महाराष्ट्राच्या पातळीवर निघूया जेणेकरून संतोष देशमुखांना न्याय मिळेल आणि गुन्हेगारांवर वचत बसेल धन्यवाद